वांग्याची भाजी दाखवणार आहे. हे वांग भरेल वांग कसं करायचं ना, भरेल वांग्याच्या भरपूर पद्धती असतात, पण आज मी करून दाखवणार आहे. तर आता मी आहे ना हे वांगे छानपैकी मस्त अगोदर चिरून घेते. आणि ते चिरून कसे घ्यायचे, मला आहे ना सुरीने नाही चिरता येत. हे बघा, मी आता वेळेने वांगे चिरणार आहे, तुम्हाला दाखवते मी. आता वांगे चिरताना आहे ना पाण्यात अगोदर थोडं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे ते वांगे आहे ना हे होत नाही, काळे पडत नाही. हे बघा, सगळे वांगे मी असे चिरून घेतले आणि त्याच्यात मध्ये घाण आहे, काही आळ्या वगैरे काही पण असतात ना, त्याच्यामुळं सगळे वांगे मी अशा पद्धतीने एकदम चिरून घेतले. आणि आता तुम्हाला मी वांग्याला काय मसाला काढणार आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी हे वांगे सगळे स्वच्छ मस्तपैकी चिरून आणि पाण्यात टाकले. या पाण्यात मीठ टाकलेलं होतं बरं का. आणि हे बघा, हा मसाला काढला, त्याला शेंगदाणे, थोडीशी हावरी, तीळ बरं का, धने, हिरवी मिरची, लसूण, आलं, खोबरं आणि थोडीशी चिंच लागणार आहे आपल्याला. तर आता हे बघा, मी आहे ना गॅस पेटून घेतला, गॅसवर कढाई ठेवली आणि आता थोडासा हे बघा हे शेंगदाणे वगैरे मी भाजून घेते. आता मी जस जसं मसाला भाजते ना तस तसं तुम्हाला दाखवून. आता अगोदर मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. हे बघा, आता हे शेंगदाणे भाजून झाले, मी ते एका ताटात काढून घेते आता. हे बघा, आणि आता त्याच्यामध्ये हे बघा हे खोबरं भाजून घेणार आहे. हे बघा, आता आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे आणि ते खोबरं पण मी शेंगदाणे ज्याच्यात घेतले ना त्याच ताटात काढून घेतलेले, कारण आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र काढायचं आहे ना, म्हणून पण वेगवेगळं भाजून घेतलं, कारण की याचा खोबऱ्याचा किस आहे ना पटकन जळून गेला असता, म्हणून साठी वेगवेगळं केलं. शेंगदाण्यामध्ये तो जळून गेला असता ना. हे बघा, आता थोडंसं तीळ आणि धने, हे बघा मी हे एकत्र भाजून घेते. बऱ्याच प्रकार प्रकारचं वा भरलेलं वांग असतं बरं का, पण आहे ना तुम्ही एकदा हे माझ्या पद्धतीने पण करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. हे बघा, आता हे धने आणि तीळ दोन्ही पण मी एकत्र भाजलेले. बघा, आता धन्याचा पण कलर बदलला. खूप जास्त जळू नाही द्यायचं बरं का, हे थोडं थोडं फक्त त्याचा कलर बदलेपर्यंतच भाजायचे आहे आपल्याला. हे बघा, हे बघा, धने धने पण आपले धने आणि तीळ दोन्ही पण आपलं भाजून झालेले. हे बघा, मी आता त्याला एका ताटात काढून घेते. हे बघा, हे बघा, आता हे सगळं मिश्रण आहे ना मी सर्व मिक्सरमधून काढून घेते, तुम्हाला दाखवते. आणि थोडीशी चिंच घेतलेली, चिंच थोडीशी पाण्यामध्ये भिजवत घाला बरं का अगोदर, नंतर आपल्याला ती लागणार आहे. आणि हा मसाला आहे ना, मिरची, आलं आणि लसूण, हा मसाला मी कोरडा काढून घेणार आहे आणि हा पण कोरडाच काढून घेणार आहे. मी तुम्हाला मिक्सरमधून काढल्यावर दाखवते. हे बघा, आता मी तो मसाला मिक्सरमधून काढून घेतला, एकदम मस्त बारीक असा कूट करून घेतला त्याचा. आणि हे बघा, अगोदर थंड करून घेतला मस्त भाजून आणि त्याचा असा छानपैकी कूट करून घेतला. हे बघा, हे बघा, हा हिरवा मिरची, लसूण आणि आलं हा मसाला पण काढून घेतला. आता हे वांगे आहे ना आपण, हे वांगे आपण आता दुसऱ्या ताटात काढून घेऊ. हे बघा, त्याचं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं असे. हे बघा, हे दुसऱ्या ताटात मी काढून घेतले. आणि इथे मी एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये काय काय साहित्य टाकायचं. आता हे आपण जो कूट केलेला आहे ना त्याच्यात हे बघा, मी घरी केलेला काळा मसाला एक चमचा टाकला. हे बघा, हा एक चमचा काळा मसाला टाकला. एक चमचा लाल तिखट टाकलं. हे बघा, घरी केलेलंच लाल तिखट आहे ते. एक चमचा लाल तिखट. तुम्ही तिखट आहे ना तुमच्या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला जर वाटलं कमी जादा करायचं तर करू शकता, कारण कसं घरात माणसं किती राहते त्याच्यावर करतो ना आपण. हे बघा, एक चमचा हळद टाकली आणि थोडासा हिंग टाकला. हे बघा, एकदम थोडासा हिंग टाकला. आणि आपल्या चवीनुसार त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, आणि हा कांदा याच्यामध्ये असा कालवून घ्यायचा. हे बघा, हा सर्व मसाला आणि हिरव्या मिरचीचा तो मसाला आपण काढलेला आहे ना तो पण याच्यात एकत्र करायचा. आणि हा सर्व मसाला असा सगळा एकत्र करून घ्यायचा. हे बघा, असा पूर्ण एकजीव झाला पाहिजे तो, कारण हिरवी मिरची आपण साईडला काढलेली राहते ना, त्याच्यामुळं तो पूर्ण मसाला असा एकजीव झाला पाहिजे. असा सगळा मसाला तुम्ही एकजीव करून घ्या. हे बघा, हा सगळा मसाला, कांदा, आपण मीठ वगैरे सगळं एकत्र केलं हं. आणि आता हा आपल्याला असा वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम असा दाबून दाबून भरायचा, वांगा असं गच्च भरलं गेलं पाहिजे. हे बघा, असा वांग्यात एकदम दाबून दाबून भरायचा. हे बघा, असा दाबून भरायचा. प्रत्येक वांग्यामध्ये तुम्ही हा मसाला असा भरून घ्या. एकदा हे वांग करून पहा, माझ्या पद्धतीने केलेलं वांग नक्की करून बघा तुम्ही. मी पुन्हा एकदा गॅस पेटून घेतला आणि बघा सगळ्या मसाल्या सगळ्या वांग्यामध्ये मसाला असा एकदम छान असा दाबून दाबून भरलेला आहे. आता मी कढाईमध्ये तेल टाकते. हे बघा, आता हे वांगे आपल्याला आहे ना थोड्या पाण्यात थोड्याच याच्यात परतायचे आहे ना, म्हणून मी थोडंसं तेल वाढवा टाकलंय बरं का याच्यामध्ये. आता हे बघा, हे तेल चांगलं कडकडीत झालं का, हे बघा आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. मी त्याच्यात थोडीशी मोहरी टाकते. हे बघा, थोडी मोहरी टाकते. मोहरी आपली चांगली तडतडून वरती आली का, चम्मच कुठे गेला. आता आपली मोहरी चांगली तडतडली, त्याच्यात मी जिरे टाकते. हे बघा, थोडेसे जिरे टाकायचे आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा बाजूला सर. हे बघा, थोडासा कढीपत्ता टाकायचा. आणि आता एक एक करून आहे ना हे सर्व वांगे आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचे. हे बघा, मी सगळे वांगे ह्याच्यात एक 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 करून टाकून घेते. मी आता सगळे एक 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 करून वांगे टाकून घेतले. आणि हा आपला थोडासा उरलेला मसाला होता ना, हे बघा हा मसाला पण मी त्याच्यात टाकून घेतलाय. हे बघा ना, आपण काय करू, हे थोडा वेळ झाकून ठेवू. थोडा वेळ त्यांना आहे ना वाफेवर होऊ देऊ, मंद गॅसवर बरं का. गॅस एकदम कमी केलेला आहे मी आणि मंद गॅसवर आहे ना आपण हे बघा आपला तो मसाला आहे ना तो पण आपण थोडा थोडा याच्यात टाकून घेतला ना, तर हे बघा किती सुंदर असे वांगे, किती मस्त लाल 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 मसाला भाजल्यामुळं छान वाटायला लागले ना. आता आहे ना आपण काय करू, थोड्या वेळ एक पाच मिनटं यांना फक्त काही पाणी बिणी न टाकता फक्त वाफेवर यांना पाच मिनटं शिजू देऊ.
झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावर आणि गॅस एकदम कमी ठेवायचा. हे बघा, आपण आहे ना एक एक करून सगळे वांगे याच्यात टाकून घ्यायचं, राहिलेला मसाला टाकायचा आणि आपण चिंच भिजत ठेवलेली होती ना, हे बघा हे चिंचेचं पाणी याच्यामध्ये असं टाकून द्यायचं. चिंचेचं पाणी टाकलं का हे बघा असं हलवून घ्यायचं आणि एक पाच मिनटं फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त वाफेवर आहे ना हे वांग शिजू द्यायचं. हे बघा आता ते वांग शिजायला टाकलं ना त्याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस मंद करायचा आणि बिना पाण्याचं वांग नुसतं वाफेवर शिजू द्यायचं. हे बघा पाच मिनटं झालेले आहे आणि पाच मिनटामध्ये आपले वांगे वाफेवरच खूप छान शिजले गेलेले. हे बघ हे बघ एकदम मस्त शिजले गेलेले. कवळे वांगे होते ना ते, म्हणून ते छान शिजले गेलेले. पण आता हे शिजले गेले, पण आता काय करायचं, आपले हे देठ पण शिजले गेले पाहिजे ना थोडेसे. मग त्याच्यासाठी आहे ना आपण मग मसाला काढला ना, ते पाणी भांडं आपलं तसंच होतं ना, कोरडा मसाला काढला होता, मग ते भांडं आपलं तसंच होतं ना. काय करायचं, त्या भांड्यातलं थोडंसं पाणी हिसळून हे बघा याच्यात टाकायचं. जास्त पाणी नाही, फक्त आणि फक्त ग्लासभर पाणी, ग्लास नाही गा ग्लासला पण कमी. हे बघा ग्लासमधून पण मी एवढं पाणी उरवलंय. हे बघा आणि आता हे वांग असं शिजू द्यायचं. शिजल्यावर मी तुम्हाला दाखवते. थोडासा रस्सा धरून करायचं फक्त. हे बघा आपलं वांग आता खूप छान असं शिजलंय आणि त्याच्यावर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे बघा बघा ही साधी सोपी पद्धतीने बनवलेल्या भरलेल्या वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि म आमची pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.